तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण आलो आहे तिसगाव येथील पारेवाडी या गावातील बागेमध्ये. आणि इथे आपण बघू शकतो की 18 वर्षाचं जे झाड आहे त्या 18 वर्ष झाडाला काही झाडाला ओव्हरलोड माल आहे, म्हणजे चांगल्यापैकी ओव्हरलोड नाही म्हणता येईल, एवढा माल त्याला पेलतोच. 10 ते 15 कॅरेटचा माल आहे. ह्या झाडाला 3-4 कॅरेट निघेल, मापात माल आहे. बांधायची तशी गरज नव्हती, पण काही फांद्या मोडू नये म्हणून शेतकरी बांधवांनी इथे बांधले. आता हे झाड बघा, ह्या झाडाचा बुंदा तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारचा बुंदा इथे झालेला दिसतोय आपल्याला. त्याच्या फांद्या जे 5 वर्ष झाड असते त्याच्यात अशा फांद्या आहे 5 वर्ष झाडाच्या खोडाच्या. आणि वरचा माल बघा, <coughs> वरपर्यंत एकसारखा माल आहे, साईज एकसारखी झालेली आहे. तर इथे 120 झाडांची संख्या आहे फक्त टोटल झाडांची, म्हणजे सॉरी 120 झाडं लागवड होती. 120पैकी काही झाडं आता गेलेले आहे. आणि हा बाग 2-3 वर्षाआधी पूर्ण संपल्यात जमा होता. शेतकरी बांधवांना ह्याच्यामधून उत्पन्नही बंद झालं होतं आणि योग्य नियोजनही होत नव्हतं. तर आपण 2 वर्षापासून इथे, मागच्या वर्षी खूप चांगला माल काढला. 2 वर्षापासून यांना चांगला माल भेटतो आहे. मागच्या वर्षी जवळपास 700-800 कॅरेट इथे माल निघाला होता. यावर्षी कमी निघेल, कारण यावर्षी ताण बसला नसल्यामुळे असे काही झाडं खाली राहिलेले आहे बरेचसे. पुढचं झाड खाली राहिलं, त्याच्या पुढचं झाड खाली राहिलं आहे, हे झाड पण खाली आहे, हे झाड पण खाली आहे. तर हे जे झाडं फुटले, याच्यातले 60-70 झाडं जे फुटलेले आहे त्याच्यामध्येच त्यांना एक 5-6 गाड्याचा माल निघून जाईल. असे पातळ पातळ काही झाडांवर माल आहे, साईज एकदम चांगली झालेली आहे. सांगायचं तात्पर्य काय की ही काळी डीप सॉईल असल्यामुळं इथे काय झालं की तानाचा पिरियड जरा हुकला, कारण ताण देण्याचा जो विषय होता इथे यांना मार्च महिन्यामध्ये थोडं ताण बसल्यामुळं एप्रिलमध्ये थोडं जास्त पाणी देण्यात आलं आणि ते पण ठिबकणी रात्र 2 रात्र सोडण्यात आलं आणि त्यानंतर लगेचच एक 10 दिवसांनी पाऊस झाला, म्हणून आपल्याला इथे ताण बसायला अडचण आली आणि बाग कमी फुटला. तर कमी जरी फुटला तरी आता जी कॅनोपी तयार झाली ती पुढच्या वर्षासाठी एकदम परफेक्ट तयार झालेली. हे जे फांद्या दिसते, फळफांद्या तुम्हाला इथे लक्षात येऊ राहिले आहे, पाला लक्षात येऊ राहिला आहे. ह्या पुढच्या वर्षी म्हणजे 2026च्या जूनला एकदम परफेक्ट फुटणार आणि 10-10 कॅरेटचा फुटणार, 10-10 15-15 कॅरेटचा माल फुटणार. कारण झाडाचा अंदाज तुम्हाला येतो आहे, झाडाचा घेर, फांद्यांची संख्या, त्याच्यामध्ये फळकाडीची संख्या आणि बुंदा हा एकदम परफेक्ट आहे. 10 ते 15 कॅरेट काढण्यासारखी योग्य असं आहे. हे जे बघा इथे किरकोळ माल लागलेला आहे, किरकोळ असूनसुद्धा साईजनुसार तो जर अशी साईज बनली तर हा किरकोळ मालसुद्धा आपल्याला 5-5 कॅरेट देऊन जातो. त्यामुळं जेव्हा संत्रा बाग लावायचा आहे नवीन, तर आपल्याला आपल्याकडे पाण्याचा सोर्स कसा आहे, पावसाळा कमी अधिक झाला तर काय अडचणी येऊ शकतात, ह्या गोष्टीनुसार तुम्ही अंतर ठरवू शकता. 13 बाय 13पासून तर 20 बाय 20पर्यंत तुमच्या ह्याच्यामध्ये कुठलेही अंतर तुम्ही घेऊ शकता. काही कन्फ्युजन असेल, जमिनीचा फरक असेल तर माझ्याशी चर्चा करा. आणि ते लावल्यानंतर तुम्ही झाडाची किती काळजी घेता त्याच्यानुसार तुमच्या झाडाचं आयुष्य ठरते. त्यामुळं आणि आता कुठलाही निर्णय घेताना आपल्याला पुढचे 10 वर्षाचा विचार करायचा तर तो निर्णय घ्यायचा, नाहीतर काही मागचा तुम्ही जो व्हिडिओ बघितला, झाड 5 वर्षाचे होऊन जातात, पण त्यात काय करायचं असतं, झाडामध्ये रोग काय असते, संत्र्यामध्ये रोग काय रोग असो, त्या पाणी व्यवस्थापन असो, खत व्यवस्थापन असो, आंतरपीक कोणतं घ्यायचं, ह्या गोष्टीची काहीच माहिती नसताना जर बाग लावला तर 100% तुमचं नुकसान होतं आहे, आणि जे की झालेलं आहे तुमच्यासमोर मी व्हिडिओ मांडलेले आहे. त्यामुळं कुठलंही पीक फळबाग करताना, संत्रा असो, डाळिंब असो, सीताफळ, पेरू, आंबा, कुठलीही फळबाग करताना त्या बागेबद्दलचे पुढचे 10 वर्ष कसे असते हे सगळी माहिती घ्या, तरच बाग लावा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही आणि खर्च वाया जाणार नाही. धन्यवाद.